साठी बोलत असतील त्याचा अर्थ तुम्ही शरद पवारांकडे घेऊन जातात. हे सगळे विश्लेषण नरेंद्र मोदीला लागू होतात. ते कधीच तृप्त राहिले नाही. आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामधल्या अनेक सरकार अस्थिर करत राहिले. त्यांच्या या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण पाहिलं, कुठं खोक्याची सरकार आणली, कुठं कोणाला केंद्रीय तपास यंत्रणेचा दुरुपयोग करून त्याचा वापर करून लोकांना धमकवलं, त्यांना आपल्या पक्षात घेतलं, सत्ता बदल केली आणि लोकांनी निवडून दिलेल्या सरकार, मग कर्नाटकची असेल, मध्य प्रदेशची असेल, या सरकार लोकांनी निवडून दिलेल्या सरकार पाडल्यात. तर ज्यांना प्रधानमंत्री होऊनही त्यांचं मन शांत नाही, अशी अतृप्त आत्मा देशामध्ये एकमेव आहे. ती काल महाराष्ट्रात आली होती नरेंद्र मोदीच्या रूपाने. त्यांनी स्वतःसाठी बोललं कारण की ते किती खोटं बोलायचं, खोटं बोलायचे काही ते मर्यादा असतात, त्या मर्यादेचं आता त्यांनी उल्लंघन केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या आवाजातलाही दम संपलेला आहे. त्यामुळे अजिबात लोकांमध्ये नरेंद्र मोदीचा विश्वासच आता उरलेला नाहीये. मोदींच्या बद्दलची चीड सामान्य जनतेमध्ये निर्माण झालेली आहे आणि त्याचाच परिणाम कालच्या सभेचाही पुण्यातल्या सभेमध्ये तुम्ही सगळ्यांनी पाहिला. नुसतं पुण्यात नाही, काल त्यांच्या 3 सभा इथं झाल्या, साताऱ्यात असेल, सोलापूरमध्ये असेल किंवा कालच्या पुण्याच्या सभेत. ते काल जनता जनार्दनी आपलं ते खरं दर्शन त्या ठिकाणी त्यांना दाखवलेलं आहे. तरी नसेल समजलं त्यांना तर ठीक आहे, प्रधानमंत्री आहेत आणि जे जीएसटीच्या माध्यमातून सामान्यांचा पैसा लुटून त्यांच्या मित्रांना दिला, तोच पैसा आता निवडणुकीत वापरला जातो आहे. थोड्या दिवसाची गोष्ट आहे, 4 जून पर्यंत. 4 जून नंतर त्यांना जनता जनार्दन खरं रूप दाखवेल आणि एका तानाशा प्रवृत्तीला या देशाच्या सत्तेच्या बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं चित्र आज आहे. त्यांनी ज्या आविर्भावामध्ये ती सभा त्या ठिकाणी घेतली आणि मग आपल्यावर काही येऊ नये म्हणून ते आम्हाला तुटबंजी सांगतात. तर तुमचा जो आविर्भाव होता काल लोकांनी काढला ना, का नाही भरला ग्राउंड तुम्ही? पैसे 3000 रुपये एका एकाला पैसे द्यायचं तुम्ही ठरवलं होतं. इथं काही लोक पैसे घेऊनही आले होते. त्याचे व्हिडिओ पाहिजे असेल तर आम्ही ते पण दाखवतो. मूळ प्रश्न असा आहे की आम्हाला आविर्भाव आणायचाच नाही आणि लोकशाहीमध्ये कोणी आणू पण नाही. पण भाजपला जो सत्तेचा माज आलेला आहे, मस्ती आलेली आहे, त्या मस्तीचं दर्शन काल जनतेने दाखवलेलं आहे पुण्यामध्ये. त्याच्यामुळे याच्यावरही ते भाजप समजत नसेल आणि मेरे मुर्गे की एक टांग म्हणत असतील तर ठीक आहे. 4 जूनची वाट सगळे लोक वाट पाहतात.